माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूरचे सांस्कृतिक वैभव असणारे हुतात्मा स्मृती मंदिर येथे आज सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जेचे एक पॉईंट चाळीस कोटी रुपये खर्च करून अद्ययावत साऊंड सिस्टीम बसवण्यात आले असून त्याचे उद्घाटन आज हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत मॅडम, सहाय्यक नगररचना संचालक संभाजी कांबळे, मुख्य लेखापाल रत्नराज जेवळीकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळे, स्नेहल चपळगावकर, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, उपअभियंता महादेव इंगळे, राहुल जगताप, निखिल यादव, बोस कंपनीची अनिल गिरीमाजी, हुतात्मा स्मृती मंदिर व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, कल्याणी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील मध्यवर्ती भागातील नाट्यगृह हुतात्मा स्मृती मंदिर हे कलावंतांचे जिव्हाळ्याचे स्थान असून या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून साऊंड सिस्टीम ही बदलली नव्हती. महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या पुढाकाराने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे संपूर्ण साऊंड सिस्टीमची नूतनीकरण करण्यात आली असून त्यामध्ये बोस कंपनीची ध्वनियंत्रणा ठेकेदार युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी कोल्हापूर यांच्यामार्फत बसवण्यात आलेली आहे. सदर कामाकरिता एक पॉईंट चाळीस कोटी रुपये खर्च आलेला आहे. अद्ययावत सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी त्याची ध्वनियंत्राची तपासणी केली. तसेच यावेळी साऊंड सिस्टीमबद्दल असलेल्या त्रुटीबद्दल मक्तेदार यांना आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचारी यांना सदरच्या अद्ययावत सिस्टीमचे योग्य प्रशिक्षण घेण्याच्या सूचना सुद्धा केल्या. या अद्ययावत साऊंड सिस्टीमबद्दल शहरातील कलारसिक प्रेमींना एक चांगलीच पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.